नमस्कार शेतकरी बांधवांनो, गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 दुपारचे 2 वाजून गेलेत. आवक पाहू शकता. आजही आवकीची परिस्थिती नसल्यासारखीच आवक आहे. मागच्या लिलावाला 6, 6.5, 7 हजारपर्यंत गेली होती. या लिलावालाही तेवढीच किंवा त्यापेक्षाही कमी आवक राहील असा एक अंदाज वाटतोय. अत्यंत कमी आवक झाली. ही एक थापी शिल्कीची आहे. बाकी शेड सर्वपणे मोकळे पाहू शकता आपण. एक गाडी आली आत्ताची. खालचं शेड पूर्ण मोकळंच आहे.